नमस्कार, आवाज मीडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आज आपण पाहणार आहोत सांगलीसह महाराष्ट्रातील इतर राज्यातील ठळक घडामोडी आवाज मीडिया न्यूजमध्ये. शबरीमला मंदिरात सर्व महिलांना प्रवेश, त्रेपन्न वर्षाची बंदी घटनापीठाने उठविली.
देशात यंदा राष्ट्रीय पौष्टिक अन्नधान्य वर्ष.
जिल्हा बँक सभेत प्रचंड गदारोळ.
मतदार नोंदणीसाठी पुढाकार घ्यावा, जिल्हाधिकारी पाटील.
सहा सभापती निवडीत भाजपाची बाजी, स्थायीचे अजिंक्य अजिंक्य पाटील सभापती, प्रभाग समिती तीन सभापतीपदी काँग्रेस राष्ट्रवादीच्या रईसा रंगरेज.
बांधकाम क्षेत्रावर शासकीय धोरणात बुलडोझर. अभूतपूर्व मंदीची लाट, हजारो कामगार लागले देशोधडीला.
औषध विक्रेत्यांचा कडकडीत बंद, ऑनलाईन विक्रीला विरोध, जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा.
सांगली बाजार समितीस प्रथम पुरस्कार, पंढरपूर द्वितीय, फलटण तृतीय. सांगली बाजार समितीची आज वार्षिक सभा.
सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यांसाठी भाजपाची रणनीती आज ठरणार. लोकसभा निवडणूक नियोजनासाठी इस्लामपूरमध्ये बैठक.
रस्ता दुरुस्ती, प्रबोधन, शिक्षणासाठी मदत. मिरज पूर्व भागातील गणेश मंडळाकडून विधायक उपक्रम.
पुन्हा भेटूयात आवाज मीडिया न्यूजमध्ये. नमस्कार.